राहिल्या महत्वाचे उत्पादन आहेत तुमच्यासाठी, तुम्हाला मला वाटतं हे सांगणं गरजेचं आहे. व्हायरसचं तानाजी साहेबांनी किंवा किशन साहेबांनी सांगितलं की व्हायरस स्वतः कुठलाही डॅमेज करत नाही जोपर्यंत त्या व्हायरसला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर घेऊन जाणारा वेक्टर किंवा त्याचा कॅरियर जो आहे तो काय सांगितला, व्हाईट फ्लाय आणि अफिड्स. तर बऱ्याचदा आपण व्हायरसचे इन्फेक्शन झाल्यावर फक्त व्हायरसचे स्प्रे घेऊन फायदा नाही, आपण त्या व्हाईट फ्लाय आणि अफिड्सला सुद्धा कंट्रोल केलं पाहिजे. तर त्याच्यासाठी हे प्रोव्हॅलंट नावाचं एक उत्पादन आहे जे व्हायरसचा अफिड आणि व्हाईट फ्लाय ह्या दोन्ही वेक्टर्सला कंट्रोल करतो. इरेज अगेन काही वेळेला असं होतं की एखादं कोणतं तरी उत्पादन वापरल्यानंतर त्याला रिझल्ट नाही आला. प्रोव्हॅलंटचं असं नाही आहे की शंभर टक्के वेळेला ते व्हाईट फ्लाय आणि अफिड्स कंट्रोल करेलच. थोडंसं स्वस्त उत्पादन आधी वापरायचं आमचं जरी असलं तरी, पण त्यांनीही कंट्रोल नाही झाला तर इरेज हे थोडंसं महागडं, थोडंसं स्टँडर्ड उत्पादन आहे, ज्याने शंभर टक्के तुम्ही स्प्रे केल्या केल्या अफिड्स आणि व्हाईट फ्लाय जागच्या जागेवर तुम्हाला वितळताना दिसतील. पण हे महागडं आहे म्हणून तुम्हाला सुरुवातीलाच आम्ही सांगत नाही. आम्ही सांगतो की प्रोव्हॅलंटना जर कंट्रोल झालं तर वेल अँड गुड, त्यांनी नाही झालं तर तुम्ही इरेज डेफिनेटली वापरा, जागेवर वितळ. बॅसिलॉक हे बॅक्टेरियल ब्लाइट, मगा जे सांगत होते तानाजी साहेब की डावणी सारखे तुमच्या पानांच्या मागच्या बाजूला जे डाग येतात, ज्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळ्या शेतकऱ्यांनी मागच्या दोन तीन वर्षांमध्ये डावणीचे स्प्रे घेतले. मी स्वतः बायोटेक्नॉलॉजिस्ट आहे, माझ्या लॅबमध्ये मी अनालिसिस केले की तो डावणी नसून ॲक्टिनोमायसेट्स या जीवाणूमुळे होणारा बॅक्टेरियल ब्लाइट नावाचा साधा करपा रोग आहे, ज्याच्यावरती डावणीचे स्प्रे घेऊन तुम्हाला कवडीचा फायदा होणार नाही आहे, आपलं नुकसान होणार आहे आर्थिक आणि सगळ्याच पद्धतीचं. हा बॅसिलॉक नावाचा साधा बॅसिलस मेगाटेरियम सबटिलिस सुडोमोनास असणारा एक प्रोडक्ट आहे, पूर्णपणे तुमचा बॅक्टेरियल ब्लाइट कव्हर करेल. हा प्रोडक्ट वापरण्याची योग्य वेळ आहे तुमचा पाऊस पडायला चालू झाला रे झाला, पहिले एक किंवा दोन पाऊस झाले की तुमच्या पानांच्या मागच्या बाजूला तुम्हाला काळे किंवा ब्राऊन रंगाचे स्पॉट तयार होताना दिसतील. ते स्पॉट सुरुवातीला पानांवर दिसतात, शेवटी शेवटी तुम्ही जेव्हा जाता तेव्हा ते फळांवर पण दिसतात. आम्ही लोकांकडनं इथपर्यंत ऐकले की नाही थ्रिप्स चाटून गेलं, सनबर्न आहे, हे आहे, ते आहे, हे पण आहे, हे पण कारण आहेत, पण मुख्य कारण आहे सुरुवातीला होणारा बॅक्टेरियल ब्लाइटचा अटॅक, जो सुरुवातीला फळांवर दिसतच नाही, पानांवर दिसतो. तिथंच कंट्रोल केला तर तुमच्या फळांवर एक सुद्धा डाग येणार नाही. हा पूर्णतः जैविक प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर हा निमॉक नावाचा नीम आणि करंजचा तेलाचा अर्क असणारा साधा सरळ प्रोडक्ट आहे. जितक्या प्रकारचे सकिंग पेस्ट आहेत, जेवढ्या म्हणून प्रकारचे, तेवढे सगळे सकिंग पेस्ट या प्रोडक्टनी कमी होऊ शकतात. नाही झालं तर तुम्हाला वाटेल तो केमिकल घ्यायला तुम्ही फ्री आहात. असं बिलकुल करू नका की शंभर टक्के जैविक करतो, शंभर टक्के ऑर्गॅनिक करतो, गरजेचं नाही, पण सुरुवात त्याच्यापासून करा. नाही कंट्रोल झाला तर एखादा केमिकलचा मॉलिक्यूल जरूर वापरा.
ट्रायकोविजिल हा बुरशीनाशक आहे. काही बुरशीजन्य रोग जर जमिनीतनं किंवा वरती तुम्हाला डावणी दिसला, डावणी हा बुरशीजन्य रोग आहे, पावडरी मिल्ड्यू बुरशीजन्य रोग आहे, तर अशा रोगांसाठी तुम्ही याचा नॉर्मल ट्रायकोडर्मापेक्षा वेगळ्या जाती आहेत ट्रायकोविजिल मध्ये, त्याच्या अगेन्स्ट तुम्ही तो उत्पादन वापरू शकता. हुमणीचा प्रादुर्भाव असेल तर हुमणी लॉक नावाचं औषध वापरू शकता, जो पपयामध्ये फार मोठ्या प्रमाणात नाही, आपण त्याच्यावर डिटेलमध्ये बोलायला नको. अल्गी प्रोटेक्ट हा अतिशय वेगळा प्रोडक्ट आहे. तुमच्या पपयामध्ये मी एक बघितलं की पावसाळ्याच्या सीझनमध्ये बऱ्याचदा असं होतं की पाऊस जर कमी पडला तर आपण फ्लड इरिगेशन करतो ड्रीप असताना पण, किंवा पाऊस जर जास्त झाला तर जे शेवाळ बेडवर थोडं थोडं दिसतं, काही वेळेला डोळ्यांनी दिसतं, काही वेळेला डोळ्यांनी दिसत नाही, बेड पांढरट पडायला चालू होतो आणि नंतर हलकासा ग्रीन कलर त्या बेडला येतो. तर हे शेवाळ असतं, ज्याला अल्गी म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, हे तुमचे नव्वद टक्के न्यूट्रिएंट स्वतः शोषून घेतं किंवा ब्लॉक तरी करतं. आणि हा ही जी स्टेज आहे तुमच्या पपया पिकामधली, ती सगळी फ्रूट मॅच्युरिटी, फ्रूटला येणारा रंग, फ्रूटची साईज, फ्रूटला येणारी चव, टेक्स्चर मध्ये तयार होणारी साखर, ही स्टेज आहे. आणि या स्टेजमध्ये तुम्हाला हळूहळू अल्गे जर दिसायला लागलं बेडवरती, तुम्ही जगभरातलं सगळे औषधं जरी वापरले तरी तुम्हाला कळणार नाही की का माझं फळ भरत नाही, का वजन येत नाही, का रंग येत नाही, का टेस्ट येत नाही. तर अशा वेळेस अशा कमी वेळेत आम्ही सांगतो की तुम्ही त्या अल्गेला मारण्यासाठी हे अल्गी प्रोटेक्ट नावाचं औषध ड्रीप वाटे सोडायचंय, ते त्या अल्गीला पूर्णपणे मारून टाकेल आणि त्याच्यानंतर तुम्ही जे काही अन्नद्रव्य देताय त्याची उपलब्धता पूर्णपणे आपल्या पपई किंवा जे काही मेन क्रॉप आहे त्यालाच होईल. पुढचं प्रोडक्ट कीटो हा प्रोडक्ट थोडक्यात नॅचरल क्रॉप कव्हर आहे. ज्या शेतकऱ्यांना फळाला क्रॉप कव्हर लावणं शक्य नाही आहे त्या शेतकऱ्यांनी कीटोचा एक किंवा दोन स्प्रे फळ साधारणतः तीनशे साडेतीनशे ग्रामचं झाल्याच्या नंतर जर घ्यायला चालू केलं तर याचे मल्टिपल फायदे आहेत. पहिला फायदा आहे की हा एक आवरण त्या फळावर तयार करतो जे डोळ्यांनी दिसत नाही, पण ते प्लास्टिकच्या आवरणासारखं किंवा तुमच्या फ्रूट कव्हर सारखंच ते आवरण असतं. हा स्प्रे मधनं वापरायचा, त्याच्यामुळे काय गोष्टी होऊ शकतात मी सांगतो. तुम्हाला अबायोटिक बायोटिक स्ट्रेस येणार नाही, उन्हाचा चटका तुमच्या पिकाला फळाला बसणार नाही. प्लस त्यावेळेस फळमाशी, डंख मारणारी माशी किंवा मिलीबग किंवा पावडरी मिल्ड्यू असे काही जे रोग तुमच्या फळावर होऊ शकतात त्या सगळ्यांपासून संरक्षण हे कीटो करतं. आणि याचे सगळ्यात ब्युटिफुल पार्ट असा आहे की हे फ्रूट मॅच्युरिटीला यायच्या वेळेला हे आवरण स्वतःच स्वतः फळावरनं डिग्रेड होऊन जातं, व्हॅनिश होऊन जातं. फळ न धुता जरी मी खाल्लं तरी ते कुठलंही केमिकल नाही आहे, त्याचा कुठलाही दुष्परिणाम मानवी शरीरावर नाही आहे. पण किटोचे दोन तीन स्प्रे जर तुम्ही फळ तीन चारशे ग्रामचं झाल्यानंतर घेतले तर तुम्हाला फ्रूट कव्हर लावायची आवश्यकता नाही आहे. लावलं तर अति चांगलं, पण नाही लावलं तरी काही फरक पडणार नाही. व्हायरसचा फळावर होणारा प्रादुर्भाव रोखण्यात खूप मोठा रोल किटो रोल प्ले करू शकतं. कुठलेही पेस्ट तुमच्या फळावर येऊ देणार नाही. प्लस सनबर्निंग किंवा एक्सेस पावसामुळे जे काही फळावर डॅमेज होणार आहे तो न येता फळाची ग्लेज, रंग, चव आणि त्याचं रूप टिकून ठेवण्यात किटो मोठ्या प्रमाणात मदत करतं. पुढचा हा न्यूट्रिसिल किटो सोबतच वापरण्याचा प्रोडक्ट आहे. हा फळाचा वरचा सरफेस जो आहे तो थोडासा थिक बनवण्यात मदत करतं. फळाचं जे साल म्हणतो आपण त्याला थोडं थिक बनवण्यासाठी मदत करतं. पानांना सुद्धा थोडंसं जाडसर बनवून पानांवर येणारे बरेचसे रोग कंट्रोल करण्यास न्यूट्रिशन मदत करू शकतं. फळांच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर फळाचं साल जर हलकसं जाड झालं तर त्याची किपिंग क्वालिटी वाढते आणि तुम्ही ट्रान्सपोर्ट किंवा एक्सपोर्टला जर काही करणार असाल, आणि हे सगळे बायोलॉजिकल, जैविक, नॉन सिंथेटिक, कुठलेही केमिकल नसणारे उत्पादन आहेत, त्याच्यामुळे याचा मानवी शरीरावर काहीच धोका नाही. पुढची स्लाइड. अमिनोफॉर्म हे फळ maturity, fruit maturity, flower drop, fruit drop, fruit cracking असं कुठलंही काय म्हणूया दुष्परिणाम होऊ नये म्हणून साधारण फळ फुल सेटिंगच्या टाइम पासून वापरायचं, सेटिंग जोरात लागेल आणि गळ वगैरे होणार नाही. हे सुद्धा तुम्हाला परत रंग, चव सगळ्या गोष्टी देईल. पुढची स्लाइड. इथपर्यंतच माझं प्रेझेंटेशन होतं. याच्या व्यतिरिक्त पण आमच्याकडे भरपूर उत्पादनं आहेत, पण जशी तुम्हाला ज्याची गरज लागेल ते सगळं आम्ही तसं त्या पद्धतीनं बोलू. माझ्या प्रेझेंटेशन मध्ये तुम्ही बोर झाला असाल तर मी तुम्हाला हात जोडून माफी मागतो आणि माझी दोन शब्द.
Thank you Sachin sir. अगदी तुम्ही.